नमस्कार, मी सुनीता, Gauri Pooja sister चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत. कुरकुरीत असा चिवडा आपण बनवणार आहोत. मुरमुऱ्यांचा चिवडा आहे, भडंग चिवडा आहे हा. तर बघू शकता किती चटकदार असा झालेला आहे, खूप छान झाला होता चवीला. तर चला आपण आज चिवडा कसा बनवायचा हे बघूया. इथे आपण मुरमुरे, भडंग आणि दगडी पोहे आणि मका पोहे यांचा चिवडा बनवणार आहोत. तर आता हे आपले भडंग आहे ना मुरमुरा, तर तो आता आपण गरम करून घेणार आहोत. बदले त्यातील जे असं वातळूपणा होतो ना किंवा मॉइश्चर असेल ते निघून जातं आणि कडक होतात आणि जास्त दिवस आपला चिवडा टिकतो. तर सर्व मुरमुरे अशा पद्धतीने मी गरम करून घेतलेले आहे. आणि इथे आहे भडंग, बघू शकता भडंग देखील आहे, तो देखील गरम करून घेतलेला आहे. आता इथे दिवाळीची मुलांची लुडबुड चालू आहे. सर्व आपण चिवडा जो आहे ना मिक्स, आपल्याला जेवढं मुरमुरे भडंग जो भाजून घेतला तो मिक्स करायचा आहे. आता इथे मी चुलीवर चिवडा करण्यासाठी आलेला आहे, कारण की गॅसचा जाळ कमी असतो आणि चुलीवर पटपट होता. इथे कढीपत्ता घेतलेला आहे, तो असा मस्त धुवून घेतलेला आहे आणि कोरडा केलेला आहे. लसूण घेतला आहे आणि मका पोहे घेतलेले, खोबरं कापून घेतलेलं आहे भरपूर सारं. आणि इथे मसाले घेतलेले आहे बघा, चिवड्या मसाल्याचे 2 पॅकेट आहे, लाल मिरची पावडर, मीठ आहे चवीनुसार आणि हळद आहे. एवढं लागणार आहे आपल्याला चिवड्यासाठी. तर आता इथे मी डाळ्या देखील घेतलेल्या आहे, अर्धा किलो डाळ्या आहे या. आता आपण सुरुवातीला आहे ना आपले शेंगदाणे जे असतात ना ते असे कडक असे तळून घेणार आहोत. शेंगदाण्यांचा कलर असा चेंज होतो आणि तेलामध्येच असे तळतळ उडू लागतात, त्यावेळेस ते काढून घ्यायचे आहे. बघू शकता आता आपले शेंगदाणे तळतळ उडायला सुरुवात झालेली आहे आणि कलर देखील चेंज झालेला आहे, तो देखील काढून घ्यायचा आहे. बघू शकता अशा पद्धतीने आपले शेंगदाणे तळून झालेले आहे आणि ते असे भेगा पडतात बघा. आणि ते शेंगदाणे तळून काढून घेतलेले मी इथे. आणि खोबरं आपल्याला तळायला टाकून द्यायचं आहे. तेल अगदी कडकडीत गरम हवं आहे तरच आपला चिवडा चांगला होतो हे तळण्यासाठी. आणि खोबरं देखील असं तपकिरी रंगावर तळून घ्यायचं आहे आणि थोडासा कलर चेंज व्हायला लागला की मग काढून घ्यायचं आहे, कारण की त्यातली प्रोसेस चालू असते तळण्याची ना, तर लवकर काढून घ्यायचं आहे. बघू शकता अशा पद्धतीने तपकिरी रंगावर मी खोबरं तळून घेतलेलं आहे आणि काढून घेणार आहे मी आता. जर जास्त वेळ जर ठेवलं ना आपण थोडा डार्क कलर करायला तर ते जळू शकतं ना, त्यासाठी अगोदरच तळणीची प्रोसेस व्हायच्या अगोदर थोडं काढून घ्यायचं आहे. आणि त्या राहिलेल्या डाळ्या आहे ना त्या देखील तळून घेतलेल्या आहे मी. आणि आता आपण घेऊया राहिलेल्या डाळ्या आणि हे दगडी पोहे होते ना ते देखील आपण तळून घेणार आहे चांगले असे मस्त. बघू शकता अशा पद्धतीने दगडी पोहे तळून घेतले आणि टोकरीमध्ये जे आपलं आपली मुरमुरा भडंग जो आपण घेतलं होतं ना त्यावर टाकून दिलेले आहे. आणि तिथे मका पोहेचा चिवडा आपण तळून घेणार आहे. मका पोहे तळण्यासाठी ना एकदम असा कडक तेल तापवलेलं असतं ना, पटापट फुललं जातं ते. जर आपण कमी तावात जर केलं ना तर ते अजिबात फुलत नाही. आता कढीपत्ता देखील असा छान असा कुरकुरीत करून घेतलेला आहे. असा वासतो एकदम आपला पाचोळा कसा हलल्यानंतर असा वासतो तसं वासतो. आता राहिलेला लसूण आहे ना मस्त असा एकदम कडक करून घ्यायचा आहे, तपकिरी रंगावर तळून घ्यायचा आहे. लसणाने आपल्या चिवड्याला टेस्ट खूप छान येते. जर तुम्हाला नसेल आवडत तर नाही टाकायचं, पण आमची ते लसूण टाकतात ना म्हणून मी टाकलं आहे. आता कढई बाजूला घेतलेली आहे आणि 2 चिवड्याचे पॅकेट, म्हणजे हा 5 किलोचा चिवडा आहे ना त्यासाठी 2 चिवड्याचे पॅकेट, थोडीशी अर्धी वाटी जास्त लाल मिरची पावडर, हळद पावडर असं तेलामध्ये थोडंसं तेल होतं ते त्यामध्ये करून घेतलेले, गरमच तेल होतं आणि त्यातच कडवायचे मसाले. आणि लागलं तर वरून गरम तेल असतंच ना आपलं ते टाकायचं आहे. बघू शकता आता हा तेलात परतवलेला मसाल्यांना आपण चिवड्यावर टाकून द्यायचा आणि पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि कंटिन्यू सारखं गरम असताना हलवायचं आहे, म्हणजे गरम असताना आपल्या चिवड्याला चांगला मसाला लागला जातो. बघू शकता असा आपला कुरकुरीत असा मस्त चिवडा तयार. तर अशा पद्धतीने चिवडा केला होता, खूप छान झाला होता चवीला. तर कशी वाटली चिवड्याची रेसिपी? व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला पण सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.